ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपलं गहू पीक आहे मित्रांनो, पाहू शकता खूप छान पद्धतीने असं भरून आलेलं आहे. त्याची भरायची तयारी सुरू असल्यामुळे तर त्याला पाण्याची खूप गरज आहे मित्रांनो. परंतु आपली DP जे आहे ते DP जळाली असल्यामुळे त्या आपली मोटर काय चालू बंद आहे, कारण की DP जेव्हापर्यंत आपल्याला आता रिपेरिंग करत नाही तोपर्यंत आपल्याला पाणीच्या भरायला अडचणच आहे मित्रांनो. तर गहू पिकं आहे पाहू शकता तुम्ही, भरण्यात आलेलं आहे आणि त्याला पाण्याची खूप गरज आहे आणि ऊन पण खूप तापत आहे मित्रांनो. आणि आपला प्लॉट आहे, गहू प्लॉट आहे, पाहू शकता मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने असा प्लॉट झालेला आहे मित्रांनो. पण काही तर आपल्याला DP लवकरात लवकर रिपेरिंग झाली पाहिजे, लवकरात लवकर चांगले होईल तर आपण त्याला पिकाला वेळेवर पाणी देऊ शकतो, जेणेकरून आपल्याला पाण्याची खूप गरज आहे पिकाला. कारण की गहू काय काही असं जागे जागे सुकायला लागले, पाहू शकता हे सुकून झालेले आहे, कारण की त्याला पाण्याचे ताण पडत आहे. आणि आता पाण्याचे आपण कुठून भरू शकतो, आपल्याला लाईटच नाही तर आपण पाणी कुठून भरू शकतो मित्रांनो. तर आपल्याला खूपच अडचणीत आहे आपण. तर आपल्याला DP जळालेले आहे कालपासून, तर आपला पाणी भरण्याचं काम थांबलेलं आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर आपली DP चांगली झाली पाहिजे, जेणेकरून रिपेरिंग लवकर झाली तर आपण लवकरात लवकर आपल्या गहू पिकाला पाणी भरू शकतो. नाहीतर लवकर पाणी जर मिळालं नाही तर अशा पद्धतीने हा जे सुकलेला गहू आहे पाहू शकता तुम्ही, हा पूर्ण सुकून गेलेला आहे. असं एका अर्धे गहूचे जे आहेत ते असे सुकून चाललेले आहे, त्याला पाणी नाही नसल्यामुळे. आणि असे पिकांना खूप आपलं बारीक दाणे पडून जातील त्याचे, लवकर पाणी वेळेवर दिलं नाही तर मग आपण आपल्या हातामध्ये मित्रांनो. तर लाईट आहे, लाईटचं काम केव्हा होतं आपण सांगता येणार नाही. तर आपल्याला या पद्धतीने खूप त्रास घ्यावा लागणार आहे आणि आपल्या पिकालाही थोडंसं झटका बसून जाईल, जेणेकरून त्याला वेळेवर पाणी नसल्यामुळे त्याचे दाणे पण कमी बारीक होऊन जातील मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपल्याला खूप प्रयत्न चालू आहे, लवकरात लवकर आपली मोटर चालू व्हायला पाहिजे, त्यासाठी खूप आपण फिरतो आहे सकाळपासून मित्रांनो. पण मात्र ते काय आपल्या हातामध्ये नाही आहे. ते जेव्हा ते आपण टाकलेलं आहे ते रिपिंगसाठी, ते रिपिंग जर लवकरच होईल तर लवकर लवकर आपल्या शेताला पाणी देऊ मित्रांनो. अशा पद्धतीने खूप आपल्याला कामकाज वाढवा झालेला आहे मित्रांनो. तो व्हिडिओ आला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा जर नवीन असाल तर एकदा अवश्य आमच्या चॅनलला भेट द्या मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान मित्रांनो. पाहू शकता आपला वावर.